नमस्कार, मी मनीषा जयप्रकाश. आपण पाहत आहात LOKSANDESH NEWS. पाहूया आजच्या सविस्तर घडामोडी.
विठ्ठल नामाच्या गजरात चिखलगी भुयार मठाचे मठाधिपती श्री संत बागडे बाबा मानवमित्र संघटनेचे सर्वेसर्वा तुकाराम बाबा महाराज यांच्या उपस्थितीत चैत्रवारीत प्रतिवर्षाप्रमाणे याही वर्षी चिखलगी भुयार ते पंढरपूर पायी दिंडी पंढरपूरकडे रवाना झाली. या दिंडीत पंधरा लाखाचा सागवानी रथ सर्वांचे लक्ष वेधून घेत आहे. राष्ट्रीय संत गाडगेबाबा वैराग्य संपन्न श्री संत बागडेबाबा यांच्या पावलावर पाऊल ठेवत समाजकार्यातून आपली वेगळी ओळख निर्माण करणारे तुकाराम बाबा महाराज यांनी दोन हजार सतरामध्ये चैत्रवारीला पायी दिंडी सुरू केली. मागील वर्षी चैत्रवारी पायी दिंडीत पुढील वर्षी संपूर्ण सागवानी रथ तयार करण्याचा मानस भक्तांनी व्यक्त केला. भक्तांचा हा संकल्प पूर्ण झाला असून पंढरपूर येथे पंधरा लाखाचा सागवानी रथ बनवण्यात आला आहे. बागडे बाबांच्या भक्तांनी दिलेल्या देणगीतून पंधरा लाखाचा भव्य रथ तयार करण्यात आला आहे. संपूर्ण सागवानी असलेला हा रथ अतिशय आकर्षक बनवण्यात आला आहे. रथावर घोडे, हत्ती, अन्य कोरीव काम करण्यात आले आहे. पंढरपूर येथील भारत काळे यांनी हा रेखीव रथ तयार केला आहे. गुढीपाडव्याला शुभदिनी आपण घरात वस्तू आणतो, अगदी त्याच पद्धतीने पाडव्याला आपल्या गुरूंचा रथ आणण्याचा बागडे बाबांच्या भक्तांचा मानस होता व तो मानस पूर्ण झाला. गुढीपाडव्याच्या शुभ मुहूर्तावर रथ पंढरपूर येथून भुयार येथे आणण्यात आला. यावेळी चिखलगी भुयार मठाचे मठाधिपती श्री संत बागडे बाबा मानवमित्र संघटनेचे सर्वेसर्वा तुकाराम बाबा महाराज, ह भ प अमृत पाटील जालिहाळ यांच्यासह नारायण चौगुले, दत्ता चौगुले, पिंटू कांबळे गुदळे सर, श्रीकांत पाटील, शिवराया हत्तळी, अप्पासो मलाबादी, प्रफुल्ल पटेल, सिद्धू उमराणी, श्रीशैल पुजारी, राजू चौगुले, प्रकाश तेली, आकाश घुले, नंदू मेटकरी, बापू चौगुले, महेश भोसले, संतोष केळकर आदी बागडेबाबा भक्त मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावर्षी हा रथ पायी दिंडीत सहभागी झाल्याने भक्तांमध्ये मोठे आनंदाचे वातावरण आहे. सोमवारी पहाटे पायी दिंडीने चिखलगी भुयार येथून पंढरपूरकडे प्रयाण केले. मंगळवारी हभप अमृत पाटील जालिहाळ यांच्या निवासस्थानी दिंडीचा पहिला मुक्काम झाला. यावेळी उपसरपंच नवनाथ शामराव मिटकरी, वास्तुशास्त्र तज्ज्ञ सरिता लिंगायत आदी भाविक पायी दिंडीत सहभागी झाले होते. दिंडीत वाहन व्यवस्था जकाप्पा ढगे महाजन, वाहन व्यवस्था निंबोणी रामलिंग मधाप्पा, मेडिकल पाणी व्यवस्था मारोळी प्रफुल्ल पाटील, गुंजेगाव ज्ञानोबा माळी निंबोणी, अमृत पाटील रामलीला मेडेदार आदी उपस्थित होते.